दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या अजनी गावातील Devil Stay Cocktail Camel Farm House येथे ऑपरेशन शक्ती अंतर्गत गुन्हे शाखा नागपूरद्वारे रेड कार्यवाही केली असता आरोपी लता विजय बेलेकर, राहणार कुंभारे कॉलनी, कामठी, ईशान प्रकाश भोयर, प्रगतीनगर, रणाला हे पीडित महिलांना कमी वेळात अधिक पैसे कमवण्याचे आर्थिक लाभाचे प्रलोभन देऊन त्यांच्याकडून देहव्यापार करून घेताना मिळून आले. आरोपींच्या ताब्यातून दोन पीडित महिलांची सुटका करून आरोपी व पीडित महिला यांची वैद्यकीय तपासणी करून आरोपींच्या ताब्यातून पंटर पंचनाम्यादरम्यान दिलेले नगदी 1500 रुपये, टेक्नो कंपनीचा मोबाईल अंदाजे किंमत 1000 रुपये, दोन वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल अंदाजन किंमत 13,000 रुपये, हजेरी रजिस्टर 413 रुपये व काही आपत्तीजनक सामग्री असा एकूण 15,433 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना मुद्देमालासह पुढील कार्यवाही कामी नवीन पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून यातील पाहिजे आरोपी अमित मानवटकर याचा शोध सुरू आहे.